अरोली ग्रामपंचायतीच्या सरपंच रोशनी भुरे यांचे पती Shinde Sena तालुका प्रमुख व आशिष जयस्वाल यांचे विश्वासू प्रशांत बाळासाहेब भुरे हे महाराष्ट्र सरकारच्या नावे असलेल्या जमिनीच्या एक अंश पंचावन्न हेक्टरवर बेकायदेशीरपणे कब्जा करून त्यावर भात शेती करत होते. तलाठी हवालात थेट सांगितले गेले आहे की प्रशांत बाळासाहेब भुरे यांनी महाराष्ट्र शासनाच्या जागेवर अतिक्रमण केले आहे, त्यामुळे ते कारवाई पात्र आहेत असे स्पष्ट नमूद केले आहे. त्यामुळे हा तक्रारीमध्ये तरी न्याय मिळेल अशी अपेक्षा ग्रामपंचायत सदस्य अमोल कुबडे यांनी व्यक्त केली आहे. Shinde Sena मौदा तालुका प्रमुख प्रशांत भुरे हे मौजा भांडेवाडी येथील सर्वे क्रमांक सोळा अंतर्गत एक पूर्णांक पंचावन्न हेक्टर जमिनीवर बेकायदेशीरपणे कब्जा करून भात शेती करत होते. ग्रामपंचायत सदस्य अमोल कुबडे यांच्या तक्रारीवरून नायब तहसीलदार योगिता दराडे, मंडळ अधिकारी पटवारी, तक्रारदार आणि Shinde Sena तालुका प्रमुख प्रशांत भुरे यांच्या उपस्थितीत सर्वेक्षण करण्यात आले. यात प्रशांत भुरे यांनी अतिक्रमण केले असल्याचे चौकशीत निष्पन्न झाले. याबाबत ग्रामपंचायत सरपंच रोशनी भुरे आणि नायब तहसीलदार योगिता दराडे यांना विचारणा केली असता त्यांनी या प्रकरणावर भाष्य करण्यास नकार दिलाय. यावरून असे लक्षात येते आहे की कुंपणच छेद खात आहे. इतकेच पुरावे देऊन सुद्धा अधिकारी शांत का? राजकीय दबाव असावा असे दबक्या आवाजात सूर निघत आहे. नुकताच काही दिवसाआधी भांडेवाडी शिवाडवली गट ग्रामपंचायत चे उपसरपंच सुरेश म्हात्रे यांच्यावर अतिक्रमण केल्यामुळे त्यांना अपात्र करण्यात आले. हीच कारवाई अरोलीच्या सरपंच रोशनी प्रशांत भुरे यांच्यावर व्हावी अशी जनतेतून मागणी होत आहे.
मी काही दिवसात सरपंचाविरोधात शेतजमिनीची तक्रार केली होती. त्या शेतजमिनीवर महाराष्ट्र शासनाच्या सातबाऱ्यावर चौकशीकरिता मी अर्ज दाखल केला होता. त्या चौकशीच्या अनुषंगाने आज मोक्का चौकशी पाहण्याकरिता नायब तहसीलदार आले होते. त्या चौकशीच्या संदर्भात त्यांनी त्या जागेची चौकशी केली व त्या जागेची चौकशी करताना महाराष्ट्र शासनाच्या सातबाऱ्यावर त्या मोक्का पाहणी ठिकाणी भात या पिकाची लागवड केल्याचे दिसून आले. सदर सातबारा हा प्रशांत बाळासाहेब भुरे यांच्या नावावर आहे. त्यांच्या पत्नी सौ रोशनी भुरे ह्या अरोली ग्रामपंचायतच्या सरपंच आहेत. त्या सातबाऱ्यावर महाराष्ट्र शासनाच्या जागेवर त्यांनी अतिक्रमणाची नोंद केली आहे. सदर माझी मागणी अशी आहे की ते कारवाईची माझी मागणी आहे.
maharashtra T V twenty four करिता गौरी गणेश बोरकर, Nagpur.